कोथळीत आढळले मगरीचे पिल्लू, प्राणीमित्र सचिन सुरफुसे यांनी दिलं जीवदान. कोथळी तालुका शिरोळ येथील रेस्क्यू फोर्सचे प्राणीमित्र सचिन सुरफुसे यांनी एका मगरीच्या पिलास जीवदान देत नदीमध्ये सोडून दिलं.
अनेक दिवसापासून नदी, पाणवठा, मळा भागामध्ये मगरीचा वावर वाढला आहे. आज राजगोंडा घुमाना यांच्या शेतामध्ये पाण्याच्या चेंबरमध्ये मगरीचं पिल्लू आढळून आलं. त्यांनी लगेचच प्राणीमित्र सचिन सुरफुसे यांना फोनद्वारे कळवलं. त्यांनी लगेच येऊन मगरीच्या पिल्लाला पकडलं व त्याला नदीमध्ये सोडून जीवनदान दिले.
प्राणीमित्र सचिन सुरपुसे. आज अ, मी कोथळी गावातून मला एक अ, राजगोंडा थमगोंडा म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्या शेतामधून मगराच अ, हे म्हणजे पाण्याच्या चेंबरामध्ये मगराचं पिल्लू आहे असं मला कॉल आला. मी गडबडीने गेलो, तिथं बघितलं मगराचा कॉल पिल्लू मी पकडलेला आहे. आता थोड्याच वेळात मी सोडायला जाणार आहे. ह्याच्या आधी पण आम्ही दानोळीमध्ये एक सात फूट ते आठ फुटाचा एक मगर विहिरी म्हणून काढून सोडलेला आहे. त्याचबरोबर कोथळीमध्ये नदीच्या कडेला एक अ, नऊ पिल्ली पकडून आम्ही ते पण म्हणजे सोडून दिलेलं आहे. अ, कोणतेही साप असू दे, साप वगैरे सगळं आम्ही धरतो. आमच्या रेस्क्यू फोर्समार्फत W S C R S Wild Life Conservation Rescue Society Jaysingpur असं टीमचं नाव आहे. या टीमच्या मार्फत मी स्वतः काम करतो आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.